नमस्कार, Swaad Junnar Cha या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचा मेथंबा. त्यासाठी लागणारे साहित्य: कैरी, गूळ, हळद पावडर, मिरची पावडर, धने पावडर, मोहरीची डाळ, मेथी दाणे, कढीपत्ता आणि मीठ. प्रथम आपण कैरी कापून घेऊ. कैरीची वरची पूर्ण साल काढून घेऊ. त्यानंतर त्याचे मध्यम आकाराचे तुकडे बनवून घेऊ. पॅन गरम झाला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकू. मीडियम गॅसवर एक चमचा मेथी दाणे टाकून घेऊ. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेऊ, ती परतवून घेऊ आणि त्या त्यातच कैरीचे फोडी टाकून घेऊ. कैरीच्या फोडी तेलामध्ये चांगल्या परतवू. आपण झाकण काढून पाहू कैरीच्या फोडी शिजल्यात का. फोडी चांगल्या शिजल्या आहेत. त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी डाळ, धने पावडर, एक चमचा मिरची पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून हलवून घेऊ. आपण चांगला हलवून घेतला आहे. त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेऊ. गूळ चांगला कैरीच्या फोडींमध्ये मिक्स करून घेऊ आणि हे मिक्स करून झाल्यानंतर अर्धी वाटी त्यात पाणी टाकू. आंबट गोड चवीचा मेथंबा खाण्यासाठी तयार आहे. तर अशा पद्धतीने आपण आज कैरीचा मेथंबा कसा बनवायचा आहे हे पाहिले आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.